आणि खूप वेळा टाळ्या वाजवा म्हणून मला सांगण्याची गरज नाही. 10 वेळा सांगितलं ह्याच्यासाठी टाळी आहे त्याच्या. अरे लोकांची इच्छा असतील तर टाळ्या वाजवतील, लोकांची इच्छा असेल तर लोक वाघ म्हणतील. काय हा, तुझं कसं आला माहिती आहे? स्वतःची लाल करायची. माकड सुद्धा तसंच झालं. माकडा जर बाजू बाजू बसली तर माकड म्हणताला माझा लाल तुझ्यापेक्षा, पण त्याका काही माहिती आहे घासून घासून लाल झाला होता. आम्हाला मोठेपणा सांगण्याची गरज नाही. ह्यो बुवा ना विनोद चव्हाण कोणाशीही बाजू असू दे, आम्हा दोन बुवांच्या नावं घेतल्याशिवाय ह्याची रात्र जाऊ शकत नाही, लक्षात घ्या. लोके बुवा आज माझ्या संगतीला नाहीये तर त्याच्या नावावर त्याने लोकांच्या टाळ्या घेतल्या. काय गरज नाही ना बुवा. वाघ अरे काय आम्ही चांगल्यासाठी घेतो, कसला नाही. तू काय तू इतकं जळतं किती आहे? मी म्हणते आमका लोक वाघ म्हणतायत. बघ या वाघाचा प्रतीक भगवो देतात, माका लक्षात घे. हे तू मागाशी नाव घेतलं ना, जे आमका दोन बुवा वाघ म्हणतात, हे फॅन आहेत ना प्रत्येकाचे, त्यांनी तुका पण दिले ना 100. हा बघ, आणि माका क्या बात आहे. खूप सुंदर असा सदरा दिलेला आहे माझ्यासाठी त्यांनी आणि हे पारितोषिक दिलेलं आहे, मी स्वीकार करतोय. गणेश धुरी, त्यांच्या नावामध्ये गणपती बाप्पाचं नाव आहे बुवा, गणेश धुरी यांच्याकडून माझ्यासाठी 251 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. आणि कोकणी बारीतील दोन वाघ संदीप लोके आणि गुंडू सावंत, गणेश धुरी यांच्याकडून माझ्यासाठी हे बहुमोल पारितोषिक आलेलं आहे. आणि महिला संघटक दीपश्री नाईक या भगिनीकडून माझ्यासाठी 151 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. हा भगवा दिलाय मला. आणि मगाशी बुवानी सांगितलं, भगव्याचा अर्थ सांगितलं, अर्थ सांगितलं भगव्याचा. भ म्हणजे भयरहित, ग म्हणजे गर्वरहित आणि वा म्हणजे वासनारहित, बरोबर ना? मग आपण फक्त विचार करायचो आपण वासनारहित आहो का? हा, तो विचार कर आणि मग पुढे तो दुसऱ्यांचे काय मायबाप प्रेक्षकांनी आम्हाला स्वीकारलंय ना, लोके बुवा म्हणतात आम्हाला स्वीकारलंय, तुझ्या माहिती त्यांना त्यांचं सांगतोय हे स्वीकारलंय ना, बरोबर ना? मग तुझ्यात एवढे किडे सांगूची काय गरज? तू अरे तुका पण स्वीकारले नाही ना, तुका लादले नाही या. मी म्हणते तुका लादले नाही या, आमका स्वीकारले नाही या. माका जर का राग म्हणजे राग भजनाचं थोडंफार कमी माहिती असेल तर लोक ठरवतील ना बुवा. 15 दिवसात दुसरी डबल बारी आहे माझी इथे, मग लोकांनी बोलवले नसतो ना माका आज.
तर तुझा कांडाप काढूसाठीच बोलवले. तू बाप आहे भजनाच्या बाबतीत, मी सलाम करतो तुका, पण तू एरवी काय बोलत असशील तर मी ऐकून घेणार नाही, लक्षात घे. तुका काय ह्या माहिती नाही, ता माहिती नाही. इथे इथे परिपक्व असा कोण नाही माणूस निर्माण केलो परमेश्वराने. कोकिळेला ह्याची भाषा कशी आहे माहिती आहे, एक लक्षात घ्या. कोकिळा मुक्त आहे कारण ती स्वतःची भाषा बोलते आणि पोपट ना पिंजऱ्यात कैदा ह्यो दुसऱ्यांची भाषा बोलतात. हे का दुसऱ्यांनी काहीतरी पॉईंट द्यायचे लागतात. स्वतःचे विचार मांड, असे विचार मांड ना की आपल्या विचारावर मायबाप प्रेक्षकांनी विचार केला पाहिजे, असे विचार मांड. परमेश्वरान कोकिळेक आवाज दिल्यान तिका रंग काळो दिलेलो आहे, कंठ दिला कोकिळेला पण तिचं रूप काढून घेतलं, रूप दिलं मोराला पण त्याची इच्छा काढून घेतली, इच्छा दिली मानवाला पण त्याचा संतोष काढून घेतला, संतोष दिला साधू संतांना पण त्यांचा संसार काढून घेतला, आणि संसार दिला देवादिकांना चालवायला पण त्यांचा मोक्ष काढून घेतला. लक्षात ठेवा, त्या देवानं सुद्धा त्या परमेश्वराने सोडलं नाही, मग आपल्याला कुठून सोडणार हो? एक लक्ष, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. बुवा सांगतायत की कालाय तस्मै नमः ही 2020 आली, 100% काळाप्रमाणे बदललंच पाहिजे. आईला मॉम म्हणतात, डॅड म्हणतात, बुवा काही म्हणू दे पण त्यांचं प्रेम असलं पाहिजे, लक्षात घे. मॉमच्या मागे पण तेवढंच प्रेम आहे. आई आई आहे ना, पण तू त्याची चेष्टा केलं ना, उद्या आवशिक याड म्हणतले म्हणून. कोण कुठला असा मुलगा आहे की जो आपल्या आईला याड म्हणेल आणि तुझा भजन ऐकल्यानंतर कोण म्हणत याड? आम्ही चुकलं हो, तू सांगलं ना, तू मगाशी हे तू सांगितलं 18 ऐक ना, 4 वेद 6 शास्त्र, तू सांगितलं 4 शास्त्र, बघून बघ तू बघ. तर आता सांगतो तू 4 शास्त्र सांगलं, ते 4 वेद, 6 शास्त्र आणि 18 पुराण आणि वाघ, हे 2 वाघ. तर मग आमका जोडी किती घेतात असं तुझा म्हणणं, इकडे बघ, असं तुझा म्हणणं ना, तू मुळात वाघ नाहीच, तुका कुत्रे वाघूट म्हणून घेतोय मी माझ्यासोबत. ली मला गुंडूबुवाने कुत्रे वाघूट म्हटलं, तू का वाघ हो? ए स्वतःची लाल इथे आयोजकांना विचारा, मगाशी त्याने माहिती सांगितली, सांगत होते की बुवा तुमच्याबद्दल माहिती द्या. 1982 सालात कधीतरी बुवांचा नंबर आलाय, त्यांनी सगळी माहिती, मी म्हटलं मग लिहून दिली कुणी, तर विनोद चव्हाणी बुवानी दिली. 25 किती वर्ष सेवा करतोयस त्या तू बोललंस म्हणून बोलायचं लागतं. 30व्या वर्षात ह्याने लिहिलं 3000 पेक्षा जास्त डबल वाऱ्या केल्या असं सांगितलं. वर्षातून डबल वारी हे शिकस्तीन आमच्या 150 पर्यंत होतात, ते पण हल्ली या 5-6 वर्षात, 5-6 वर्षात. त्याच्या अगोदर 150 डबल वारी नाही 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 नाही, तू 30 वर्षात तो माका हिशोब सांग. हे हे 13याची भजनं पण सुद्धा ऍड केलं भुतू रे. 3000 कुठला असा बुवा सांगा ना मला.
पारकर बुवा 9 वर्षापासून डबल बाऱ्या करतोय, 40 वर्ष 3000 होऊ शकत नाही बुवा बाऱ्या, मी सांगतोय तुका. आणि तुम्ही स्वतःची लाल करू का इलाज आहे, तुम्ही स्वतःची लाल आणि दुसऱ्याक डॉमिनेट करायचो ह्यो तुझो धंदो, लक्षात घे. एक वेळ ना तुका देव माफ करीत, पण तुझा कर्म तुका माफ कधीच करूचा नाही, लक्षात ठेव. आणि ह्यो माझो शब्द, कर्म कोणाला माफ करत नाही, बरोबर ना? आपण जी काही कृत्य करतोय ती मरणाच्या उंबरठ्यावर असताना आपल्या नजरेसमोर येतात, लक्षात घ्या. आणि याचं जिवंत उदाहरण म्हणजे प्रभू रामाचा बाप दशरथ, तो सुद्धा मरणाच्या उंबरठ्यावर असताना त्याने मोठ्याने किंकाळी मारली होती. का? तर ऐन तारुण्यात श्रावण बाळाला लागले मारलेला बाण, त्यानंतर श्रावण बाळाचं ओरडणं आणि एकुलता एक श्रावण बाळ गेल्यानंतर त्याच्या आईवडिलांचं विव्हळणं हे दशरथ राजाला त्यावेळेस म्हातारपणी दिसत होतं. त्याने तेव्हा मरणाच्या उंबरठ्यावर असताना दशरथ राजाने किंकाळी मारली. तुम्ही आम्ही तर 84 लक्ष योनीनंतर मनुष्य प्राण्याचा देह मिळालेले माणसं आहोत आपण, लक्षात घ्या. त्यामुळे परमेश्वराला ही किंमत द्यावीच लागेल. आणि परमेश्वर तुम्हाला केव्हा भेटेल? जेव्हा दुसऱ्याच्या आनंदात तुम्हाला जर आनंद दिसला तर 100% तुम्हाला आनंद परमेश्वर भेटेल, अन्यथा तुम्हाला परमेश्वर कधीच भेटणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे दुसऱ्याच्या सुखात सुख मानणाऱ्या मायबाप प्रेक्षक हो, तुम्हाला 100% आनंद मिळेल. पण दुसऱ्या डॉमिनेट करून तुम्ही जर लोकांकडनं टाळी घेत असाल तर तुम्ही त्या चक्रव्यूहात नाही, तू 84च्या ह्या गुरफट्यात ना असाच गुरफटून राहणार, लक्षात घे. आणि असे कोण राहतात? श्रीकृष्णाला अर्जुनाने विचारलं की हे श्रीकृष्णा, हे भजन कीर्तन प्रवचन कशासाठी? जो भजन कीर्तन प्रवचन करतोय तो सुद्धा एक दिवस मरणार, आणि जो भजनात सुद्धा मानित नाही, भजनाच्या नावावर पैशाचा जो धंदो करता तो सुद्धा मरतो, तर मग भजन कीर्तन प्रवचन कशासाठी? श्रीकृष्णाने साध्या शब्दात पटवून सांगितलं, पार्था अर्जुना ऐक, मांजर जेव्हा उंदराला पकडते, भक्ष्य म्हणून पकडते, त्यावेळेस आपल्या दाताने त्याचे तुकडे तुकडे करून ती मांजर त्याला भक्षण करते. पण तीच मांजर जेव्हा स्वतःच्या पिल्लाला पकडताय तेव्हा तेच दात असतात, पण एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेताना साधी इजा सुद्धा होत नाही. तोच नेमका फरक या भजन कीर्तनामध्ये आहे. जो परमेश्वराच्या चरणाशी लीन होणार आहे तो परमेश्वराच्या चरणापर्यंत त्याला कुठेतरी जागा मिळणार, पण जो मौज मस्ती मजा करतोय तो इथे 84 लक्ष योनीमध्ये गुरफटून मरणार आणि लोकांका त्रास देतलो तो विनोद चव्हाण बुवा होय, गुंडू सावंत बुवाचे शब्द आहे, लक्षात घ्या. अरे आपण प्रभू रामाचं भजन करतोय, बुवानी रूपावळीमध्ये जे विषय सांगितले ते रूपावळीमध्ये घेतो. वेळेचं भान राखून मायबाप प्रेक्षको भजन करणार, तुम्हाला 100% काहीतरी देण्याचं काम करणार. बुवानी आई वडिलांवर बोलला, अरे आई वडील आपले आई वडील आहेत, लक्षात घ्या. ज्या बापाला सुद्धा आपला मुलगा म्हणजे हे ऐक, धर्म, भीम, अर्जुन, नकुळ आणि सहदेव यांचा बाप कोण?
तू सांगतो ना की खोटा थूक लावतो म्हणून सांगतो ना, अडेची थुकी अडे. ऐकलं ना? मी तुका आयुष्यात कधी रागदारीच्या बाबतीत असं कधी म्हणाक नाही, पण तुझा काय करतस तर तुझा तुका माहिती आणि जाणकारांका माहिती. ह्यो शब्द तुका बरोबर लागतो. अरे बघ, तोंडार पाडिया काय पडू नकोस, असंच खेळत घे, मी पण तुझी असंच पळत घेणार, लक्षात ठेव. हा, त्यामुळे आमच्या मुळावर जाऊ नको तू. हे नाही, हा तुका जमता तितक्यात तू कर, तुझा आपला आहे तर काय तर कर आणि तू वाटेक लाग. आमच्या भानगडीत पडा नको, आम्ही वाघच आहोत, लक्षात ठेव. आणि आत्ताच्या ह्या आहे, आत्ताच्या ह्या कंटू म्हणजे जे बुवा आहेत ना मार्केटमध्ये, त्याच्यात लोके बुवाचो आवाज तिथपर्यंत जातात आणि तो माझा मित्र आहे, तो माका अभिमान आहे, लक्षात घ्या. आणि ते कोण ना करू शकत नाही, ह्याची जात त्याच्यासाठी. हा, असं म्हणू दे ना, आम्ही बारीच असल्यानंतर आता तू माझा मित्र नाही, इकडे बघ, तू माझा मित्र नाहीस, पण तू माझी जर इज्जत काढत असशील तर मी तुझी इज्जत काढून भिजत घालणार. हे बसलेत साळसकर, हे इकडे बघ, इकडे बघ, साळसकर बरोबर, वाकोल्याची, वाकोल्यावरून ते इथे बारी ऐकायला आले. 26 जानेवारी त्या तरुण मित्रमंडळात 4 ते 5 वेळा किंवा तुझे पण झाले, पण तुका माहिती आहे काय, त्यांनी कधी फोन केले नाही माका, तर मी जर हजर नसेल तर ताबडतोब अर्ध्या तासाच्या आतमध्ये त्यांना फोन करतोय. पण तू तू पेटीवर बसान सांग रे, कधी त्यांनी फोन केलेलो तू रिसीव्ह केलं किंवा परत केलंस फोन म्हणून. अरे त्यांनी सांगूचा ना, पण ते इतक्याला काय सांगतले. अरे तू गप असू दे ना, ठरू दे, तर काय तीर मारलं तू बारी ठरली तर. 26 जानेवारी ठरली आहे ना, होय ना. आणि त्याच राज्याचे भारताचे पंतप्रधान गेले ते काल, ते तुका आठवले ना. आणि 26 जानेवारीची बारी काय करतलं तू? साधा विषय आहे ना. बक्षीस आता इतके मिळाले म्हणजे विषय संपलो. श्री सातेरीदेवी प्रासादिक भजन मंडळ सन्माननीय बुवा प्रमोद टक्के यांच्याकडून माझ्यासाठी हे बघ 50 चढ गाववालो शेजारी या वाडीतलो, तुका 200 दिले आणि माका 350 आले. त्याचप्रमाणे सन्माननीय समीर सावंत यांच्याकडून माझ्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अखिल मुंबई कोकण प्रासादिक भजन मंडळ अध्यक्ष भजन सम्राट बुवा नारायण वाळवे यांच्याकडून माझ्यासाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रभाकर धोंडू सरंगले यांच्या स्मरणार्थ हे 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सौभाग्यवती दीपश्री नाईक विधानसभा संघटक अमित डिचोलकर शाखा प्रमुख यांच्याकडून हेच ना, आणि अंजली घाडीगावकर महिला उपविभाग प्रमुख शिवसेना यांच्याकडून सुद्धा बहुमोल पारितोषिक आलेलं आहे. संजय साऊंड गीतेश, संजय साऊळ आणि गीतेश राऊळ सर्वोदय नगर भांडप यांच्याकडून माझ्यासाठी हे बहुमोल पारितोषिक आलेले आहे. स्वागत करतोय. कोण? आणि महिला संघटक दीपश्री नाईक, शिवसेना शाखा दीपश्री नाईक, बाळासाहेबांवर गाणं घ्या म्हणून हे 500 रुपयाचं पारितोषिक आलेल्या मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. सुरुवातीचं नोटेशन गीत घेण्याचा प्रयत्न करतोय, नंतर रूपावळीच्या वेळेस. परंतु आपलं भजन ज्या प्रभुरामावरती अवलंबून आहे त्या प्रभुरामाच्या नावाने मी नेहमी गाणं घेतोय, त्या प्रभुरामाच्या गाण्याने सुरुवात करतोय. दत्तू अण्णा सावंत परुळे यांच्याकडून माझ्यासाठी हे 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. जय श्री राम. जय श्री राम. एक ही नारा गूंजेगा, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. जहाँ राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाएंगे. राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे. राम नाम का पी के प्याला, राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा. राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा. जय श्री राम.
एक नारा गूंजेगा, एक नारा गूंजेगा. हरि बोल.
चॅनलवर उद्या चॅनलवर.
झाला.
चॅनलवर टाकल्याच्या नंतर, चॅनलवर टाकल्याच्या नंतर.
आ.